ते मीच खाल्लंय नूडल्स आता. हो का. दीदीला जेवण चारत होती. हो का, नूडल्स असले असतात लहान मुलांचे. चला, मला एक छोटासा व्हिडिओ काढा. बरंच नाही तब्येत माझी, 2 दिवस झालं बरंच नाहीये. दवाखान्यात जाऊन आली बघ अशी. घशात असं घसा बसलेला आहे माझा. सर्दी माझी कोंदटच आहे, बाहेर अजिबात नाही पाणी गळत, काय नाही. नको नको झालंय. 2 दिवस झालं उठूच वाटाना, बसू वाटाना. <coughs> तरी त्यातनं मी बाहेर गेलती बघा दहीहंडी बघायला काल. नाही बाई, तरी त्यांनी नेलं मला. मला म्हणजे घरात बसून लय बोर होतंय. <coughs> चला म्हणलं तरी पण एक छोटासा व्हिडिओ काढायचा. म्हणले काय गरज आहे व्हिडिओ काढायची, बरं नाही तरी व्हिडिओ काढती. काय होतं माहितीये का, व्हिडिओ काढण्याच्या मागचं कारण काय आहे माहितीये का, की नाही का आपल्याला असं असं वाटतं की कुठं गेलोय का काय झालंय. चला एक बोर होतं दिवसभर. त्याला म्हटलं जाऊ द्या काय होते, त्याला एक व्हिडिओ काढला म्हणून ह्यांना म्हणलं. दिवसभर इतकं बोर होतं, झोपलेलीच असते मी दिवसभर, झोपती संध्याकाळी 5च्या दरम्यान खाली पुरीला घेऊन जाते. आणि काय झालंय माहितीये का, माझ्या मोबाईलचा जरा प्रॉब्लेमच झालाय, त्याच्यामुळे लईच प्रॉब्लेम होतोय. <clears throat> हे काय करतात, माझा फोन घेऊन जातात, माझं सिम कार्ड त्यांच्याकडेच असतं. मग मला लय प्रॉब्लेम होतो व्हिडिओ काढायचं आणि हे करायचं म्हटलं की. आणि मग आता चाललंय प्रयत्न, दिवाळीपर्यंत घ्यावा मोबाईल असं वाटतंय मला एक. बघू आता. त्यांना म्हणलं अद्रक टाकून मस्तपैकी चहा ठेवा म्हणलं, मला अद्रक टाकून चहा लय आवडतो. दिच्या म्हणलं ठेवा, तेवढं त्यांनी ठेवलेलं आहे. आता उठते आता जराशी. दिदी हो का कशी मोबाईल घेऊन बसली पोरगी खायला आताच घातलं हो का, ताट सुद्धा अजून उचललं नाही पोरीचं. हो का, डाळ भात केलता, दीदीला चारलं थोडंसं. <coughs> मला पावटा भात करणार आहे. काय झालं तर कुणास ठाऊक बया, घशाला माझ्या कसं एकदम आधी खव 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 केलं आणि डायरेक्ट घसाच पॅक झाला माझा. तरी मी बाहेरचं खाती थोडंसं फार खाती बाहेरचं, पण त्याने होतंय का काय काय माहिती आता, परमेश्वरालाच माहिती आता. हो का कसं बसलंय मोबाईल घेऊन. हो दीदी हाय कर, हाय का. तिला अभ्यास करायचा आहे बरं का, तिला अभ्यास करायचा आहे तरी हो का अभ्यास घ्यायचा आहे तिचा. निम्म झालाय आणि निम्मा तिने स्कूलमध्येच केलाय वाटतं. तिला टीचरने दिलं का नाही सांगितलं ना करायला, ती ती तिथंच करती. अजून तर केवढीच आहे बघा की, <clears throat> junior KGला तर आता शिकाय, पण तिथंच ती अभ्यास करती. आणि मग हे आता करते तिचं बाबा म्हणत्याला बसली रेमाटा देऊन तिथंच उठती बाया. तुम्हाला तर आवाज बरं नाही ना, आवाज एवढा कसा काय वाढतोय. <clears throat> मी पाण्याच्या गुळण्या बिळण्या केल्या, त्याच्याने मला आता बरं वाटतंय व्हायचं नाही का.
एक ग्लास
एक ग्लास डेऱ्या वाचत नाही तर कुठं असेल काय माहिती आता. नाही बाय, कोणाला कशाला कोण ग्लास कसं दिल कोणाला कोण, बघा कुठं असेल. हाय.
हाय.
हात धुतीया. आता म्हणतात ग्लास ग्लास कशाला कुणाला कोण देते हो का? मी पुरीला घेतलेलं आहे तसं सगळं असं कधी त्याला टोपल्या लावून ठेवत नाही ती ना काय नाही ती दीच्या
आता जेवण
आता पोरगी जेवत होती का मी जेवत होती आहे का? तू जेवत होती. काय आता बोलायचं आपण तरी जाऊ द्या. चालतं आता थोडंफार नाही का? काय हा चमच्यावर हो का? असंच होतंय खा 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 आणि खो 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 असंच होतंय. चमचा धुवून घेतला. आपण सगळे गोष्ट धुवूनच घ्यायचं आणि खायचं. चमचा घेतला आता चहा खारी तिथनं पुढं पावटा सोलून मग वांगण पावटा करायचा. अयो दीच्या ठीक घ्या हो. इकडे घे की बाटली घे इकडे.
दिदे
लय चहा केलेला दिसतोय आज दीच्या पप्पाने बरं का. बाटली घ्या दिदी, बाटली घे इकडं. पोरगी एक रगील आहे काम ऐकत नाही. घे बाटली इकडं. इथं ठेवा. या सर्वांनी चहा प्यायला. तुम्हाला चहा बी दाखवती बघा. मस्तपैकी चहा गेला माझ्या नवऱ्याने अद्रक बिद्रक टाकून. बघा ही तुम्हाला दाखवते थांबा. लय जवळ न होतं ही. इकडं घ्यावं असं तिकडे ठेवायचं लांब थोडंसं लांब सारं. लय मोठं चित्र दिसतंय असं एवढं मोठं दिसतंय बदाड झालं. घ्या तिकडं तिकडं तसंच घ्या. कशावर ठेवायचं आम्हाला काय स्टँड बिंड तसलं काय प्रकार नाही. तुम्ही बी दाखवा की मग मला दाखवा.
काय
अगं असल्या कांड्या लहानपणी खाल्ल्यात का कुणी? लहानपणी कांड्या असल्या भेटायच्या आमच्या इथं तात्या मामाच्या दुकानात भेटायच्या. आमच्या इथला तात्या मामा आहे ना अगं गरमागरम बॉम्बे खारे या सर्वांनी खायला धराव खा. एका खारीत चिकार पोटच भरतं रपाट्याला दणकूनच. चहा नुसता नाही प्यायला आवडत बाई आपल्याला, पित्ताचा लय त्रास आहे त्याच्यामुळे आपण चहा बरं खारी बिरी मस्त बाई खातो. इकडे दिदीची मग बसल्या ती काय दाखवा नाहीत मलाच बघा जाऊ द्या मुरू द्या. या सर्वांनी खायला आपलं कांतारा पिक्चर लावलेला आहे बघा. ती काय होतं माहिती का, जवळ असं चित्र बघितलं की एवढं मोठं थोबाड एवढं मोठं.
तेव्हा फोन बघ.
आणि आधी तिला ना आता तडाखत देणार आहे लय मोबाईलचा ना. तिला आता अभ्यास घ्यायचा आहे तिचा. तिच्या पप्पा गेला आता संध्याकाळचा अभ्यास राहिला की तिच्या बाप घेतो. पट्ट्यानीच हाणली असती मी पण नाही मारली. प्याला सर्वांनी चला घ्यावं इकडे जवळ बाईक मोबाईल. अवतार तर बघा बाई. देऊ का चमचा?
ही मेहंदी लावली ती काळा हात पडला तर. आणि काय होतंय माहितीये का, ही असं काळं काळं दिसतंय का नाही होटाच्या इथं, कशाने काय बाय, मला मग कोण ग म्हणलेलं, आमच्याच घरातली मला म्हणली मिसरी लावती का? आता लहानपणी कधी लावली नाही, मोठ्यापणी कधी मिसरी मी लावायची कधीच नाही. मिसरीचा प्रकार मला वासने करी ती ती लावायचं तर लांबच, ती पडल्या तर काळं होट कशाने काय म्हणताय, लिपस्टिक सारखी लावून पडल्यात का काय कुणास ठाऊक. ती बंदच केली लावायची. दाताला नव्हत्या पहिल्या फाट्या, आता दाताला फाट्या बघा किती पडल्या त्या, मरणाच्या पडल्या त्या. काय बाया म्हणलं, जसं जसं ही होतंय तसं तसं सगळ्याच गोष्टी होत जातात बाबा, एवढं मात्र कळलंय.
तिथं
पोरगी माझ्या तशी ज्युनियर KGला आहे, दुसरं अजून यायचंय बाळ माझं, तवरच बघा म्हाताऱ्या माणसावाने अवतार झालाय माझा. बघ बघ केसच तर काय बाया, पहिला पब बी पाडायची मस्त पैकी नटून खटून, आता मला घरातल्या कामाने टाइम भेटत नाही. जाऊ दे मरू दे, आता काय करायचं अशी म्हणते, जाऊ दे. सगळं करायचं एकट्यानेच म्हणल्यावर काही जोखावे तर कोण करू लागत नाही आणि काय नाही, स्वतःच करायचं आणि खायचं. या खायला भाजायचं मला. दिदे मोबाईल बंद कर. मला आमचं घर डेकोरेट करायचंय, काय वाईज कुणाला काय माहिती असेल तेवढं सांगा. डेकोरेट म्हणजे मला सगळं ही नाही का सोफा बिफा सगळं फर्निचर बिर्निचर सगळं करायचंय. कुणाला काय आयडिया असेल का नाही चांगलं असं नाही का बाबा, ही छान दिसल ती छान दिसल कलर घराला असं तसं, बाई सांगा कमेंट बॉक्समध्ये मला काय चांगलं वाटेल काय नाही तेवढं नाही का. एवढं मला नॉलेज नाही आहे त्या गोष्टीचं. बाहेर काय म्हणतात त्याला, इंडिकरेटचं काय म्हणते ते तसलं
डेकोर इंडिया
काहीतरी म्हणतात तसलं बघा, माझ्या एवढं लक्षात नाही. मी अडाणी बिडाणी नाही बघा, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे माहिती आहे का. पण कसं आहे Interior designer right.
interior designer.
अहो लय इतकं पोपडं बिपडं ते तसं झालंय का नाही, मग ऑनलाईन सगळ्या गोष्टी भेटतात पण कळतच नाही की तसंच येईल का म्हणून, असा प्रॉब्लेम होतोय. तो का तुम्हाला दाखवलं असतं भिंतीला आमच्या हो का कसं पोपडं झालंय हो का. आणि नेमकं बाथरूमच्या साईडला पलीकडे बाथरूम आहे आमचं टॉयलेट, हो का कसं झालंय हो का, वैताग आलाय. आणि कलर आता वर्ष पण नाही झालं दिलेला घराला, मी डिसेंबरमध्ये वर्ष होईल घराला आहे का नाही आपल्या कलर दिलेला. आणि काय पैसे किती 13-14 हजार रुपये घालवलेत आम्ही ती सगळं करायला, POP ही ती नका
25 25.
30च गेलेत बरोबर. आणि काय बळत मी काय खोटं बोलती बेटा, 25 म्हणतात आणि परत म्हणतात 30 रुपये, सगळं POP colour धरून 30 गेले तर.
माझं 12-13 हजार रुपये.
छोट्या छोट्या गोष्टीचा मी वहीत हिशोब लिहून ठेवते. काय बा परत म्हणाय उगाचच म्हणून दुसरं नाही का. आता तांदूळ संपल्यात, तांदूळ आणायला जायचं. आता कसं असतं माहिती आहे का, हे घरी आल्याशिवाय मला कुठली कामं होत नाही. कारण आमच्यात एकच गाडी आहे, आम्हाला 4-5 गाड्या नाही, ते एकच गाडी, एका गाडीवर जावं लागतं. आणि इथनं सगळं लांब आहे व काही जवळ नाहीये, काही जवळ नाही.
एक ही मरेगा, बाकी कॉकरोचेस का क्या?
बघा की तुम्ही का आता हे पडतं, हे सगळं मला काढून धुवावं लागतं सारखं 50 वेळा. पुरीने तर वाटोळं केलंय, तुम्हाला दाखवू का जवळ ना भिंती आमची बघा.
रिफाइन किया गया नमक नहीं, ये
बघा कसं चित्र काढलंय, मेहंदी चित्र आहे का पुरीने माझ्या काढलेलं आहे ते चित्र, अख्ख्या भिंतीवर काढलंय ती. हो का, सगळ्यात मोठं मलाच काढलेलं दिसतंय पुरीने. इकडे आमचा नवरा चहा पितोय बघा. चहा प्यायला तरी बोल.
या चहा प्यायला.
इकडे दिदूड आहे माझं. दिद्या मोबाईल बंद कर दिद्या. मोबाईलने खरंच कहरच केलाय मोबाईलने तिने. ते आता रट खात असते माझं बघा तुम्ही.
बुड्डू बुच्चू.
ठेवू का मग आता?
ठेवला का?
चला मग भेटू परत, व्हिडिओ काढेन त्यावेळेस भेटू सर्वांना. चला बाय बाय मग. या मस्तपैकी चहा प्यायला गरम गरम छान केला अद्रक. Bye bye.